नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे दोनशेची तेजी, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी, पण कधी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार कापसाच्या बाजारभावात या ठिकाणी दोनशेची तेजी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात दोनशेची तेजी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. कापसाच्या बाजारभाव पातळीचा या ठिकाणी विचार केला तर देशामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव हा सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. दिवसाला कापसाची आवक दोन लाख गाठीच्या आसपास होत आहे. ही आवक या सीझन मधली सर्वाधिक आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव जरी सध्या दबावात दिसला दिसत असला तरी देखील फेब्रुवारी महिन्यानंतर ही आवक कमी होणार, म्हणजे फेब्रुवारी महिन्यातच आवक कमी होणार आणि पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजीची शक्यता आहे. या तेजीची सुरुवात फेब्रुवारी महिन्यात दोनशे न झाली आणि पंधरा फेब्रुवारी नंतर कापसाचा बाजारभाव वधारून जर साडेसात हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
पण कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल. बाजारभाव साडेआठ हजार नऊ हजार होईल अशी शक्यता सध्या दिसत नाही. म्हणून कापसाची विक्री करत असताना प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण केली कापसाची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचे बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.